नमस्कार मित्रांनो, कॅम्पिंगसाठी वगैरे बाहेर आउटडोअरला वगैरे कधी जाताना त्यावेळेला टेबलची खूप जरूरत असते आणि फोल्डेबल टेबल हा भरपूर गरजेचा असतो आणि त्याच्यासाठीच कधी कधी बाहेर जातो त्यावेळेला खूप गरज भासते. त्याच्यासाठी हे मी मागवलेलं आहे अमेझॉनवरून आणि आता कसं आहे आता बघूया. हा टेबल तुम्हाला सगळा सेटअप करून दाखवतो. अगर फ्युचरमध्ये तुम्हाला जर करता हा उपयोगी पडत असेल तर बाय चान्स तुम्ही हा खरेदी करू शकता. तर ही डायरेक्ट ह्याच्यामधून अशी पिशवी येते, बॉक्समध्ये काही नाही आहे, साईडला ठेवतो. बाकी हा डिस्पोजल आहे. आम्ही थोडंसं बाहेर आलो होतो, बॉक्स डिस्पोजल आहे. तर ह्यालाही आपल्यासोबत घेऊन जातो. एक बटन दिलेलं आहे, ह्याला दाबून अशा प्रकारे ह्याला खोलायचं आहे. खोलल्यानंतर पहिला हे काढा, वरचे बॅग नाही आता. बॅगेच्या आतमध्ये दोन पोर्शन आहेत, आतमध्ये दोन पोर्शन आहेत, एक ह्या साईडला एक ह्या साईडला. म्हणजे तुम्ही व्यवस्थित घालते वेळी पण व्यवस्थित घालू शकता. आणि हे जे आहे हे मे बी हे खालती येणार हे चारी, ठीक आहे. आणि हे स्टँड आहेत, हे झालं अशा प्रकारे हे ओपन, हे येणार ह्या साईडला आणि ही पट्टी आहे हे येणार ह्या साईडला. तर मित्रांनो बेसिकली कसं आहे, ह्याच्यामध्ये एक होल आहे, ह्याच्यामध्ये होल आहे. ऍक्च्युली हे सरकत होतं, तर ह्या ठिकाणी पण एक होल दिलेला आहे, ठीक आहे. तर तो त्या होलमध्ये हे जे आहे हे घालायचं आहे, म्हणजे आपल्याला त्यामध्ये फसवायचं आहे अशा प्रकारे. हां, हे झालंय फिट, ठीक आहे. थोडं पीछे और हे ह्या साईडचं जे आहे हे इकडे घालूया. हां, हे पण झालं फिट, म्हणजे हलणार नाही असं. म्हणजे हे एकंदरीत ह्याला व्यवस्थित फिट करून घ्या. हां, हे फिट झाल्यानंतर तुम्हाला बस ह्याला वरती ठेवायचं आहे. खूप छोटासा आहे, कॉम्पॅक्ट आहे. हां, त्या दोनांच्या ह्याच्यामध्ये या सेंटरमध्ये आपल्याला ह्या सेंटरमध्ये हे दोन घालायचे. म्हणजे ही जी पट्टी आहे ह्या पट्टीमध्ये हे दोन्ही अशा प्रकारे इधर हे बघा, इथं जे आहे ना ह्या पट्टीच्या आतमध्ये असं घालायचं आपल्याला. छोट. त्यानंतर तुमचा हा टेबल, छोटा पोर्टेबल टेबल रेडी झालेला आहे. खूप छान आहे. हेवी याच्यावरती काय ठेवू शकत नाही, म्हणजे भरपूर हेवी असं सामान याच्यावरती ठेवण्यासारखं नाही आहे. छोटं मोठं काय पण तुम्ही ठेवून याच्यावरती काय पण करू शकता. काय एखादं कोल्ड्रिंक्स बॉटल, काय खायचं वगैरे असेल तर याच्यावरती ठेवून हे करू शकता. तुम्हाला जर उपयोग होत असेल तर मागून घ्या, खूप छान आहे आणि छोटंसंच आहे, कुठं पण बॅगेमध्ये आरामात बसतं आणि आपण घेऊन जाऊन याला यूज करू शकतो. जर आवडला असेल तर नक्की परचेस करा. याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. Thank you.